Subscribe to Awaaz Today. Click on the bell icon for latest national and international buzzing news.
घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, रथ घर तिरंगा, घरोघरी तिरंगा, प्रत्येक घरी तिरंगा.
आमदार Rameshdada Patil व भाजप युवा नेते चेतन पाटील यांच्या वतीने देशाच्या पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य अमृत महोत्सव दिनानिमित्त हर घर तिरंगा रॅली शेतकरी शिक्षण संस्था विद्यालय ज्युनियर कॉलेज घणसोलीमध्ये काढण्यात आली. यावेळी आमदार Rameshdada Patil यांच्या हस्ते झेंडा फडकवत राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या रॅलीत शाळेतील विद्यार्थी, एन एस एसचे विद्यार्थी, शिक्षक, कोळी बांधव सगळ्यांनी सहभाग हा घेतला होता. संपूर्ण घणसोली विभागात फिरून हर घर तिरंग्याची जनजागृती करत रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी आमदार Rameshdada Patil, भाजप युवा नेते चेतन पाटील, Navi Mumbai भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दत्ता घंगाळे, समाजसेवक कृष्णा पाटील, मयूर धुमाळ व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार Rameshdada Patil व भाजप युवा नेते चेतन पाटील यांनी पंच्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आणि देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी बारा मार्च रोजी गांधीजींच्या स्मरण गांधीच्या स्मारकाकडे जाऊन त्यांनी निवेदन करून त्यांना अभिवादन करून बारा मार्चच्या पासनं हा आझादी का अमृत महोत्सव संपूर्ण देशात साजरा करायचा असं ठरवलं आणि आता नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट संपूर्ण महारा भारतामध्ये हा आझादी का अमृत महोत्सव साजरा होत आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही घणसोली हायस्कूल आणि आमच्या परिसरातील सर्व आमचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, संचालक मंडळ घणसोली हायस्कूल, आम्ही सर्व कार्यकर्ते इथे जमलेलो आहोत. सर्व अधिकारी जमलेले आहेत, सी I एफचे अधिकारी इथे आलेले, एन सी सीचे आमचे विद्यार्थी आहेत, शाळेतले विद्यार्थी आहेत. सर्व मिळून आम्ही आज स्वतंत्र आझादी का एक आम्ही मोठा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. स्वतंत्राचा अमृत महोत्सव या हेडखाली आम्ही आज संपूर्ण ह्या परिसरात जाणार आहोत, रॅली काढणार आहोत आणि ह्या रॅलीमध्ये आम्ही सर्व समाविष्ट होणार आहोत. खरं म्हणजे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं जेवढं आभार मानू तेवढं कमीच आहे, कारण आठ वर्षात त्यांनी भारताची फार मोठी प्रगती केलेली आहे इंडस्ट्रीमध्ये, शैक्षणिकदृष्ट्या आणि अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी प्रगती केलेली आहे. आज भारत देश फार महान आहे, लोकशाही देश आहे. लोकशाही टिकवण्यासाठी त्यांनी अनेक उपक्रम केले. गोरगरिबांसाठी अन्नधान्य वाटप केलं, गोरगरिबांसाठी शाळेला अनुदान दिलं, गोरगरिबांसाठी धान्य वाटप केलं, गोरगरिबांचे अनेक योजना केल्या, महिलांसाठी उज्ज्वला गॅसची निर्मिती केली, गरीब गोरगरिबांसाठी घरांच्या योजना केल्या आणि अनेक असे प्रकल्प ह्या आठ वर्षात माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी, आपले लाडके प्रधानमंत्री यांनी आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आझादी का अमृत महोत्सव साजरा करत असताना फार खूप म्हणजे बरं वाटतं की आम्हाला आनंद वाटतोय, कारण ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, संविधान दिलं, घटना लिहिली, संविधान दिलेलं, त्यावेळेस संपूर्ण देशातल्या सर्व नागरिकांना, मग कुठल्या समाज असू द्या, कुठला धर्म असू द्या, जाती धर्म कुठे, सर्वांना न्याय मिळेल असं संविधान निर्माण केलं आणि आज आपण त्या संविधानामध्ये इथे राहत आहोत. खरोखरच आपल्याला अभिमान वाटतोय की आपल्याला पंच्याहत्तर वर्ष झाली, कारण ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांची आज आपण आठवण काढतो, ज्यांनी आपल्यासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या अशा महापुरुषांना आज आपण अभिवादन करतो. आणि आज आपण त्यांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी हे सगळं केलं, स्वातंत्र्यासाठी त्याग केला, ते आपला बलिदान दिलं, म्हणून आज आपण पंच्याहत्तर वर्षानंतर, आपण तर जन्माला आलो नव्हतो, परंतु आज पंच्याहत्तरच्या वाढदिवसानिमित्ताने, आज अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आज आपण हा दिवस साजरा करत आहोत.
पूरे देश में ये जल्लोष हो रहा है कि हमें आज़ाद होकर पचहत्तर साल हो चुके हैं और ये आज़ादी हमें इतने आसानी से नहीं मिली है. हमारे कई भाइयों ने और बहनों ने इस आज़ादी के लिए बलिदान दिया है, फांसी पर चढ़े हुए हैं. उनको अभिवादन करना चाहिए कि ये उनकी बदौलत है कि आज हम स्वतंत्र भारत में आज झंडा हमारा लहरा रहे हैं, आज सांस ले रहे हैं और आज़ादी मना रहे हैं. इसलिए भारत के पंतप्रधान नरेंद्र जी मोदी जी ने संपूर्ण भारतवर्ष में अमृत महोत्सव का आयोजन किया हुआ है. उसमें हम सारे Navi Mumbai के नागरिकों ने बड़े उत्साह से सहयोग लिया. इस रैली का नेतृत्व हमारे सबके लाडले कोली महासंघ के अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी विधान परिषद के सदस्य आमदार Rameshdada Patil इनके नेतृत्व में हुआ. सारे स्कूल के छात्राएं थी, सी I S F के सारे जवान थे, भारतीय जनता पार्टी के हमारे सारे पदाधिकारी और कार्यकर्ता थे और Navi Mumbai के अनगिनत नागरिकों ने इसमें उत्स्फूर्तपणे सहयोग लिया. हाँ, ज़रूर है, क्योंकि पचहत्तर साल हो चुके हैं. सभी को अपने देश के लिए प्यार होता है और सभी ने आज वो दर्शाया है कि जो देश हमें हमारे भाइयों और बहनों ने, क्रांतिकारियों ने आज़ाद करके दिया है, हम उसका मूल्य करेंगे और हम उन्हें ज़िंदगी भर याद रखेंगे.
व्हिडिओ जर्नालिस्ट Kunal जयस्वालसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.
Subscribe to Awaaz Today. Click on the bell icon for latest national and international buzzing news.